ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे माय बाप बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा आपण गाथेतील अभंग म्हणून Haripath म्हणजे आहे ते पाहतो. आता सतरावा श्लोक बघा पुढचा. Haripath कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. काय म्हणतो बाबा ज्ञानोबा? ज्ञानोबा म्हणतात Haripath कीर्ती मुखे जरी गाय. आता हा कीर्तिमुख शब्द घातल्यामुळं मोठी अडचण आली. कीर्तिमुख तुम्ही पाहिले का कधी? मंदिरांवर असतो का? असा जबडा असतो त्याचा आणि त्याला डिझाईन केलेलं असतं कीर्तिमुख. इथं कुठल्या याच्या कीर्तिमुख नाहीये. मी मागे दाखवले पण होतं तुम्हाला कीर्तिमुख. मंदिरांवर कोरलेलं असतं, चित्रांवर कोरलेलं असतं ते कीर्तिमुख.
ज्ञानोबा म्हणतात ते जे कीर्तिमुख आहे त्याला कीर्तिमुख का म्हणतात, तर त्या तो जो होता कोळी, त्याला भगवंतांनी ठार मारलेला आहे आणि त्याच्या मुखातून तो मरता मरता भगवंताला शरण आलेला होता. भगवंताला मरताना का जाणार शरण? एरवी तुम्ही भगवंताची निंदा करा, वैर करा, काही करा तुम्ही, पण शेवटी शेवटी मरता मरता तरी भगवंताला शरण जावं. तसा तो शरण आलेला असताना भगवंतांनी त्याला ठार केलेले आहे, परंतु भगवंतांनी त्याला तू कीर्ती गाणारा राहशील, तुझ्या मुखातून भगवंताचं नाव येत राहील म्हणून त्याला वर बसवलेले. म्हणून भगवंताची ज्या ज्या ठिकाणी अशा मूर्ती असतात त्याच्यावर ती कीर्तिमुख असतो. तसा एक अर्थ आहे. किंवा दुसरा अर्थ या ठिकाणी आपण असा लावू शकतो या ठिकाणी, Haripath कीर्ती मुखे जरी गाय, हरिपाठाची कीर्ती जरी मुखाने गात राहिला असं म्हणा. मुखाने काय गावं? हरिपाठाची कीर्ती. Haripath म्हणजे भगवंताचं नाम. भगवंताच्या नामाची कीर्ती जर तोंडाने गात राहिलास असं ज्ञान म्हणतात, पवित्रची होय देह त्याचा. बघा हो, त्याचा देह पवित्र होऊन जातो. तो हरिनामाची कीर्ती गातो, हरिनामाचं महत्व सांगतो लोकांना. अहो हरिनाम घ्या, हरिनाम घ्या, हरिनाम घ्या. ही कीर्ती हरिनामाची, महत्व आहे. हरिनामाचं महत्व सांगणारा जो कोणी असेल त्या हरिनामाच्या कीर्तीनं त्याचा स्वतःचाही देह शुद्ध होतो, सात्विक होतो. पवित्रची होय देह त्याचा. आता देह पवित्र होणं म्हणजे काय हो? तुम्ही म्हणाला मला मग साबण लागणार नाही का? पवित्र देह झाला म्हणजे मग आम्ही आंघोळीला बसलो की साबण नाही लागणार का मग? अहो हा कातड्याचा देह नाही म्हणत ते, झाला तर साबण लागेलच, कारण मग बसेलच त्याच्यावर. मग देह शुद्ध होईल म्हणजे काय? पवित्र होईल म्हणजे काय? अंतःकरण शुद्ध होईल. बाह्य शुद्धीला काय करता? बाह्य तर असे झटपट कपडे घालतात लोक, पांढरे स्वच्छ कपडे निघाले अलीकडे तर, साबण का नाना प्रकारचे निघाले, पावडरी किती निघाले बाबा बाबा.
बाह्य ह्याला स्वच्छतेला किंमत आहे तेवढ्यापुरती, परंतु खरी किंमत आहे अंतःकरणाच्या शुद्धीला. म्हणून ज्याचं अंतःकरण शुद्ध झालेलं आहे त्याचा जो जप असेल ना तो अतिशय शुद्ध, पवित्र आणि भगवंताला आवडणारा असेल. कारण तो जो जप होतोय त्याचा तो अशा शुद्ध अंतःकरणातून, पवित्र अंतःकरणातून होतोय ना. हे बघा महाराज, तुमच्याकडे भांड आहे, दूधवाला आला, आता तुम्ही दररोज ते दुधाचं भांड स्वच्छ करून ठेवता की नाही? दूध घ्यायचं बरं का, उद्या सकाळी तो येतो पहाटे, मग ते भांड तुम्ही स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करून ठेवता. झालं काय गंमत, त्या दिवशी तुम्ही कुठेतरी बाहेर गेलेला होता आणि तुमच्या घरातल्या माणसाने ते दुधाचं भांड जे होतं त्याच्याऐवजी ताकाचं भांड तिथे ठेवून दिलं. भांडे सारखेच असतात ना जवळजवळ काय काही. आता ताकाचं भांड तिथे ठेवल्यामुळे याला काय वाटतं की बा ठेवलेलं भांड, आणि झालं. मग काय सकाळी तो येतो, त्याने त्या भांड्यामध्ये दूध टाकलं त्याचं. आता ताकाचं भांड तुम्ही किती विसरून ठेवा हो, त्याला जो वास असतो ना ताकाचा, दह्याचा, तो त्या दुधाला लागला रे लागला की थोड्या वेळाने ते दूध बिचार नासायला लागतं. मग आता थोडा वेळ तासभरामध्ये अरे हे तर दही गेलं, काय झालं हो, कशामुळे असं झालं, दररोज तर चांगलं राहतं याचं दूध. मग तुम्ही त्या दूधवाल्याला दोष देता, याचं दूध चांगलं नसेल आज. पण थोड्या वेळाने कळतं की अरे ते दुधाचं भांड तर बाजूला राहिलंय, दुसरं कुठलं भांड याने घेतलं. तर भांड्याचा जर इतका वास असतो आणि ते भांड्याने जर ते दूधही बिघडून जातं, तर अंतःकरणातलं जे भांड आहे हे जर शुद्ध नसेल, पवित्र नसेल, तर त्या गलिच्छ भांड्याने जो जप होईल तो कसा होईल? मग देवाला आवडेल का ते? म्हणून शुद्ध अंतःकरणाने जप करा असं ज्ञानोबा सांगताय. म्हणून ज्ञानोबा म्हणून आहे, Haripath कीर्ती मुखे जरी गाय, तेव्हा हरिपाठाची कीर्ती जरी मुखाने गात राहिला, पवित्रची होय देह त्याचा, तर त्याचा देह पवित्र होऊन जातो, शुद्ध होऊन जातो, अंतःकरण शुद्ध होतं. पवित्र देह होतो म्हणजे आ आंतरशुद्धी ज्या बाह्यशुद्धी होत असेल, परंतु आंतरशुद्धी महत्वाची आहे. मग ज्ञान म्हणतात तपाचे सामर्थ्य तपंदरा मूप, हे तप आहे बरं का. तप म्हणजे काय? तापणं. ज्याच्यामुळे तप्त होतो ते तप. तुम्ही बघा, कुठलाही मंत्र तुम्ही सतत जर जप जप केला तर ते तापमान वाढवतं. कोणतेही जप करा तुम्ही, राम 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 असं म्हणत राहिलं ना तर तुम्ही सतत तसं जप करता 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 उष्णता वाढेल तुमच्या शरीरामध्ये. हे तप आहे. म्हणून तापणे इतका जप करा, थंडपणाने नाही. आपलं शरीर तापलं पाहिजे, अंतःकरण तापलं पाहिजे, मन तापलं पाहिजे, बुद्धी तापली पाहिजे, इतका जप केला पाहिजे. आम्ही करतो म्हणजे काय, थोडस पाच मिनिटं करून घेतो, तेवढा चहा घेऊन घेतो. चहा झाला की मग थोडस काहीतरी कोणी आला तशी बडबड करून घेतो. अरे काय जप करता रे तुम्ही, याच्याने काय तप होईल का? तपासाठी सातत्य लागतं. सातत्य म्हणजे सलगपणा, मध्ये असा खंड पडायला नको. खंड पडला रे पडला की पुन्हा शीतलता येते. हे तर खरं आहे, थंडपणा होऊन जातो ना, थंड होऊन जातो ना. म्हणून जप करताना असा करा की जेणेकरून तापमान वाढेल आपलं, तप्त भाव तप होईल ते तुमचं. म्हणून तप करणारे लोक उन्हामध्ये बसतात, अग्नीवर बसतात. का कशासाठी बसतात ते? कारण बा असा जप तर करतोच हो आपण, परंतु आणखी तापमान वाढलं पाहिजे आपल्या शरीराचं, म्हणून उन्हामध्ये बसायचं, म्हणून त्या अग्नीवर बसायचं. आता आपल्याला उन्हामध्ये अग्नीमध्ये तर बसायचं नाही, पण निदान जप करता करता तर तापमान वाढू द्या, असं ज्ञानोबा म्हणतात. पाहिलं, तपाचे सामर्थ्य, आणि खरोखर तपामध्ये ते सामर्थ्य आहे, ती शक्ती आहे. तो जप करताना ते तप होत. तपंगला अमुक, अमुक म्हणजे खूप तापतो तो, तपंगला म्हणजे तापला खूप. ज्ञानोबा म्हणतात चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. आणि मग असा जो जप करणारा तपी आहे, जप करता करताना ज्याने तप केलं, तप करता करताना तो मग चिरंजीव होऊन जातो आणि वैकुंठामध्ये कोटी कल्प राहतो.
मेल्यानंतर तो स्वर्गात जातो, वैकुंठात जातो, भगवान विष्णूच्या लोकात जातो आणि त्या ठिकाणी कल्प वर्ष तिथे राहतो. त्या पुण्याने पुण्याने स्वर्ग मिळतो, पुण्यानेच नरक मिळत नाही. म्हणून पुण्य करा. पुण्य कशाने होतं? जप करण्याने, प्रभूचं नाव घेण्याने. किती सोपं आहे पुण्य करणं. म्हणून या ठिकाणी आपण दररोज दिगंबरा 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 हा जो जप आहे हा जपही आपल्याला तपवणारा आणि पुण्य वाढवणारा. प्रत्येक जप तसाच आहे, भगवंताचंच नाव आहे. चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मग तो वैकुंठामध्ये जातो आणि त्या ठिकाणी चिरंजीव म्हणजे पुष्कळ दिवस जगतो. चिरंजीवी सा चिरंजीव. आता आपण लहान मुलांना चिरंजीव म्हणतो, ठीक आहे म्हणा तुम्ही चिरंजीव, पण तो चिरंजीव राहायला पाहिजे ना, चिरंतन राहायला पाहिजे ना. दुसरे शब्द वापरतो आपण, त्या शब्दांच्या मागे जो अर्थ आहे तो आपल्याला माहिती. आणि म्हणून कल्पवृक्षा, कल्पकाल, कल्प म्हणजे काळाचा आकडा येतो, कल्प कोटी, तो वैकुंठामध्ये नांदतो राहतो. अहो तुम्ही जर कल्पकोटी असा जप करून वैकुंठात गेला ना तर ज्ञानोबा म्हणतात तुम्ही एकटे नाही. मग मग मातृ पितृ भ्राता सगोत्रा पार चतुर्भुज नर होऊन ठेले. अहो तुमचे सगळे नातेवाईक तुमच्या बरोबर जातील. मग अरे आपल्या कुलातला एक साधक, एक भक्त, त्याने एवढं तप केलं की तो वैकुंठामध्ये चाललाय. मग त्या वैकुंठामध्ये जाणाऱ्या त्या भक्ताचे जेवढे गणगोत असतील ना त्या सगळ्यांना तो आपलं थोडं थोडं पुण्य देतो आणि त्यांना ओढतो, तुला नाही माझ्या मानव या, मी वैकुंठात चाललोय, मी आता वैकुंठात नांदणार आहे. कारण ते लोक तयार नाही होणार लोक ते वैकुंठात मेल्यानंतर वैकुंठवासी होतो ना हो, आम्हाला कुठे गुंताला वैकुंठामध्ये तू, हे अज्ञान आहे. म्हणून जे खरोखर साधे सरळ लोक असतात ते वैकुंठात जायला नेहमी तयार असतात, कारण वैकुंठामध्ये भगवंताची वस्ती आहे, त्या ठिकाणी भगवान विष्णू राहतात. मग विष्णूच्या संगतीमध्ये राहायला काय हरकत आहे आपल्याला?
असं त्यांना म्हणतात. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले. आणि मग स्वर्गात गेले रे गेले तुम्ही वैकुंठामध्ये, मग प्रत्येकाला आणखी दोन दोन हात होतात बरं. आता दोन हात आहे ना तुम्हाला, वैकुंठात गेले की त्या भगवान विष्णू तुम्हाला चार चार हात होता प्रत्येकाला. अरे वा, मग टाळ्या वाजायला किती जोर येईल. आता तुम्ही दोन हाताने टाळ्या वाजवता, राम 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 कृष्ण राम कृष्ण. तिथे गेल्यानंतर मग चार हाताने तुम्ही जप करा. अरे वा अरे वा देवा, आता या जन्मात इथंच आम्हाला चार हात देणार आहे तू. कशासाठी? हम्म ते म्हणून जेवण करण्यासाठी. जेवणासाठी चार हात मिळणार, मला जप करत असेल तर चार हात देतो, करता का? तेव्हा चतुर्भुज जर व्हायचं असेल तर चार हात आले पाहिजे. आम्ही चतुर्भुज करतो, मुलाला बायको आणून देतो, हम्म झाला आमचा मुलगा चतुर्भुज. पहिले दोनच हात होते ना, आता तो चतुर्भुज झाला. म्हणजे किती हात झाले त्याला? चार. पण ते दोन हात जे आहे ना, ते दोन हात राम नामने घेणार, टाळ्याने वाजवणार ते. मग त्याला ते दोन हात आणखी प्रपंचात भोगतील. अरे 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 अरे, काय फजिती केली हो. आम्ही चतुर्भुज होण्यासाठी आणखी दोन हात घेतले आणि देवाकडे जायचं ठरवलं, पण हे जे दोन हात मिळाले त्या दोन हातांनी आम्हाला पुन्हा संसारामध्ये ओढलं. आणि ओढलं जातात मग मुलं बाळ होतात. अरे बापरे, तो बहुत वाढत चालला आता. काळज्या लागतात, चिंता लागतात, पोरांचं कसं होईल, पोरी असल्या तर त्यांचं लग्न कसं होईल, चालल्या चिंता. मग कुठं राहिला भगवान, कुठं राहिला तो वैकुंठ, गेलं सगळं. म्हणून प्रपंचामध्ये चतुर्भुज होऊ नका. म्हणतात ज्ञानोबा नाही झाले, त्यांना दिली नशी काय एखादी मुलगी? नाही नशी त्यांना मुलगी. कोणी लग्न केलं नाही पहा तुम्ही, त्या चौदा भावंडांपैकी अविवाहित राहिले सगळे. त्यांना माहिती होतं आता हे असं झालंय, जग फार विचित्र आहे नाही का. त्यांच्या आई वडिलांना शेवटी देवदंड दिला त्यांनी लोकांनी, आणि त्यांनी बिचाऱ्यांनी गंगेमध्ये उड्या घेऊन प्राण अर्पण केला मुलांसाठी. मग आपण आणखी आता लग्न करून काय करणार, हे लोक आपल्याला जगू देतील का? अरे ब्रह्मचारी होते तरी सुद्धा चांगलं वागू देत नव्हते त्यांना, वाळीत टाकलं होतं ना. मग तात्पर्य असं की चतुर्भुज व्हा, चतुर्भुज होण्यामध्ये त्या भगवंताची शक्ती तुम्हाला प्राप्त होईल आणि आणखी वेगाने तुम्ही त्याचं भजन करू शकाल, असं ज्ञानोबा म्हणतात. म्हणून ज्ञानोबा म्हणतात म्हणतात तयाचे सामर्थ्य तपिंदला अमृत चिरंजीव केला कल्पने तुळशी नांदे. मातृपितृ भ्राता सुगोत्रापान चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले. बघा, ज्ञानदेवांना काय प्राप्त झालं, काय लाभलं, आपल्याला काय मिळतं आणि ज्ञानोबांना काय मिळालं, असं स्पष्ट व्हायचं. ते स्वतः सांगू लागले मला काय मिळालं, मी या प्रपंचाच्या भानगडीत पडलो नाही, मुलाबाळांच्या भानगडीत पडलो नाही, त्या दोन हातांची पर्वा केली नाही, मी असा अलग राहिलो, मग मला काय मिळालं? ते म्हणतात गूढ गम्य बर का असं ज्ञान मला, आत्मज्ञान मला प्राप्त झालं. गूढ म्हणजे गुप्त, मी दिसत नाही. गम्य म्हणजे जे आकलन होतं, कळतं, अनुभव येतो, गम्य, असं आत्मज्ञान मला प्राप्त झालं. आत्मज्ञान प्राप्तीसाठी ज्ञानोबा असंग राहिले, अलग राहिले, या प्रपंचापासून, या जगापासून ते अलग राहिले आणि म्हणूनच त्यांना ते आत्मज्ञान प्राप्त झालं. तुम्हाला जर आता आत्मज्ञान प्राप्त करायचं असेल, आता तर आपण संसारी बनलेलो आहोत, आता या संसारामधून बाहेर पडणं किती कठीण आहे, है की नाही? काही लोकांना जेव्हा संधी मिळते संसारातून अलग होण्याची, त्यावेळेलाही ते होत नाही, ते पुन्हा संसारामध्ये डोकं घालतात. अहो रिटायर होतात माणसं, रिटायर ना, री म्हणजे पुन्हा टायर्ड म्हणजे थकलं, टायर्ड शब्द आहे ना, टायर्ड म्हणजे थकला, आणि रिटायर्ड म्हणजे पुन्हा थकला ना तो, आता जास्त थकला ना, तरी तू शोधतो नोकरी धंदा, अरे आता तरी बाजूला होतोय. पण रिटायर झालेली माणसं थकत नाही, त्यांना तो प्रपंचाचाच वेध लागलेला असतो, प्रपंचाचाच त्यांना छंद लागलेला आहे आणि त्याच गोष्टी ते करत असतात. परत म्हणून असे म्हातारे होऊ नका. म्हातारे तर सगळ्यांना व्हावं लागेल, परंतु असे म्हातारे होऊ नका की ज्यामुळे पुन्हा प्रपंचाचा छंद लागेल. खरे रिटायर व्हा, प्रपंचामधून खरे निवृत्त व्हा, बाजूला व्हा. आणि हे मनाने होता येतं, शरीराने नाही. कारण आता आपण प्रपंचात आलो आहोत तर मनानेच व्हा. म्हणून ज्ञानोबा सांगून राहिले, मी असा मनाने शरीराने सुद्धा अलग राहिलो आणि म्हणून मला ते गूढ असं गम्य आत्मज्ञान प्राप्त झालं. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाभले, निवृत्तीने दिवले माझ्या हाती. आणि सगळं श्रेय ज्ञानोबा आपल्या गुरूंना देतात. मला जे जे गूढ आणि गम्य असं आत्मज्ञान आहे ते माझ्या सद्गुरूंनी निवृत्तीनाथांनी माझ्या हातात दिलं. हे रे ज्ञानो, हे आत्मज्ञान घे. आणि गुरु समर्थ असतात, आत्मज्ञान देतात ते. तेव्हा माझ्या सद्गुरूंनी मला आत्मज्ञानी बनवलं, त्यांनी मला आत्मज्ञान दिलं. हा गुरुचा उपकार आहे, हे गुरूंचं कर्तृत्व आहे, माझं नाही, असेही पुन्हा ज्ञानोबा म्हणू लागले. तेव्हा सद्गुरूंच्या कृपेने आपल्यालाही आत्मज्ञान प्राप्त होईल. ज्ञानोबांना जसं झालेलं आहे तसं आपल्यालाही प्राप्त होईल, कारण ते गुरुचं सामर्थ्य असतं ते आत्मज्ञान देण्याचं. परंतु आम्ही तसे अधिकारी व्हायला पाहिजे. अधिकार लागतो की नाही? नोकरी लागायला डिग्र्या लागतात ना, पदवी लागते ना, लायकी लागते ना, तर ती नोकरी मिळते ना. मग आत्मज्ञानाची पदवी मिळवण्यासाठी काहीतरी अधिकार पाहिजे की नाही? मग त्याच्यासाठी वैराग्य लागतं, विरक्ती लागते. आणि ही जर विरक्ती नसेल, तुमच्यामध्ये आसक्ती असेल संसाराची, तर आत्मज्ञान कसं काय प्राप्त होईल? आमच्यामध्ये संसाराची आसक्ती, ममत्व आहे, अहंकार आहे, दंभ दर्भ आहे, त्यामुळे आम्हाला आत्मज्ञान मिळणं भलतंच कठीण आहे. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, आसक्ती सोडा, अनासक्त व्हा. अनासक्त होण्यामध्ये तुम्ही मनाने तरी बाजूला व्हावं. मनाने बाजूला होता येतं, परंतु आम्ही त्या मनाच्या संगतीमध्ये असल्यामुळे आम्हाला मनाने सुद्धा बाजूला होता येत नाही, असं ज्ञानोबा म्हणून राहिले. आजच्या सत्संगाची वेळ संपलेली असल्यामुळे सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.